जगद्गुरु जनार्दन स्वामींची तपश्चर्या इतकी मोठी की पूर्ण ब्रह्मांडाचे मालक भगवान शंकर पार्वती मातेसह गणपती बाप्पा सहित नंदीवर बसून त्यांच्यासमोर प्रगट झाले. आणि त्यांना आदेश दिला की आता पिनाकेश्वराचा जीर्णोद्धार कर. पिनाकेश्वर हे जातेगाव म्हणून डोंगर आहे नांदगाव तालुक्यामध्ये, ज्या ठिकाणी भगवान श्रीराम आणि लक्ष्मण त्या ठिकाणी आले होते. त्यांच्या हातून पण तिथे एक महादेव स्थापन झालेला आहे. तर अशी जी जागा आहे त्याला पिनाकेश्वर म्हणतात. पिनाक म्हणजे धनुष्य. पिनाक नावाचं धनुष्य, भगवान शंकराचं धनुष्य, जे त्या ठिकाणी श्रीरामांना दिलं गेलं त्या डोंगरावर, त्या धनुष्याने रावणाचा वध झाला असं सांगतात. पिनाक नावाचं धनुष्य जे श्रीरामांना भगवान शंकरांनी दिलं ती जागा म्हणजे जातेगाव. आणि त्या धनुष्याने रावणाचा वध झाला असं जे ठिकाण होतं त्याचा जीर्णोद्धार कर अशी आज्ञा भगवान शंकरांनी जे जनार्दन स्वामींना दिली. मग जनार्दन स्वामींनी त्यानंतर जातेगावला येण्याचं ठरवलं. काठी टेकत टेकतच त्यांचे पाय जादू झाले होते, तरी सुद्धा त्यांनी ती आज्ञा पाळली आणि तिथून निघाले आणि जातेगावला आले. जातेगावला तसे भरपूर लीला आहेत, परंतु आता मी शॉर्टमध्ये आपण सांगू की तिथं कोणीच जात नव्हतं त्यावेळेस त्या डोंगरावर. तर घनदाट जंगल होतं, वन्य पशु होते, कोणाचीच हिंमत त्या ठिकाणी जाण्याची नसायची. तिथं कोणी गेला आणि रात्री थांबला तर तो मरायचा, म्हणजे कोणीच त्या ठिकाणी जिवंत राहायचं नाही. अशा ठिकाणी जनार्दन स्वामी म्हणत होते की मला आता त्या ठिकाणी घेऊन चला, कारण त्यांना भगवंताचा आदेश झाला.
बरोबर.
तर लोक मानायला तयार नाही. जातेगावमधले लोक ते हसायला लागले, हा बाबा अपंग आहे, पांगळा आहे आणि काय म्हणतोय त्या डोंगरावर जायचं, मंदिर बांधायचं. तर लोकांना आश्चर्य वाटलं. 3 दिवस बाबाजी निराहारी राहिले, काही खाल्लं नाही लोकांनी. तेव्हा मग त्यांच्या तळमळीचं जाण ठेवून मग म्हणे ठीक आहे, तुम्हाला जर तिथं जायचंच असेल तर आम्ही तुम्हाला त्याच्या पायथ्याशी सोडून देऊ.
अच्छा.
<laughs> तुम्हाला काय करायचं तुम्ही नंतर बघा. मग बैलगाडी होती, बैलगाडीमध्ये एक 5 जण बाबाजींना बसवलं. जगन बाबा कासार होते ते, असे बरेचसे नाव आहेत. तर त्या ठिकाणी त्यांनी पायथ्याशी नेलं आणि त्यांना सोडलं आणि आता ते परत फिरले. आता प्रश्न पडला यांना की ह्या घनदाट जंगलामध्ये ह्या वेळी आता हे अपंग बाबा काय करतील, म्हणून उत्सुकतेने मागे वळून पाहतात तर काय दिसलं त्यांना की ते अपंग जनार्दन स्वामी डोंगरावर दिसले त्यांना पहिल्या टप्प्यावर, पहिल्या टप्प्यावर.
पायथ्यावरून
थोड्या वेळाने परत त्यांची पापणी हलवली तर अजून वर दिसले. हा साक्षात्कार जेव्हा झाला की जनार्दन स्वामी आपोआपच वर डोंगरावर चढलेले आहेत, तर ती चर्चा सुरू झाली गावामध्ये. जातेगावमध्ये अनेक लोकांना चर्चा झाली की कोणीतरी असा बाबा आलेला आहे जो असं असं झालेलं आहे, आपण पाहिलं पाहिजे, कारण कोण आहे ते हे बघायला पाहिजे.
बरोबर.
मग सगळ्यांनी हत्यारं घेतली, कारण तिथं सहज जाणं सोपं नाहीये. मग पूर्ण गाव एकत्रित झालं, अनेक लोक एकत्रित झाले, अनेक हत्यारं घेतली आणि मग त्या डोंगरावर दिवसा चढण्याचा प्रयत्न केला.
वरती गेले.
बाबाजी तर आधीच गेले, पोहोचले वरती.
हो हो.
आता लोकांना वाटलं की रात्रभर राहिले ते आहेत का जिवंत हे पाहण्यासाठी लोक गेले वर.
<chuckles> हां.
बरं का. वर गेल्यावर सुद्धा त्यांना काय साक्षात्कार झाला, गेल्या गेल्या त्यांनी पाहिलं की अपंग जनार्दन स्वामी त्या मंदिराला प्रदक्षिणा करतायत, पण कसं अधांतरी, शरीर जमिनीला टेकलेलं नाही.
हं. अच्छा. बर. टेकलेलं नाही. बर.
तर हे जे डोळ्यांनी पाहिल्यानंतर लोकांना त्यांच्या शक्तीचा अनुभव येऊ लागला.
हं. बरोबर.
त्यानंतर तिथं वरती गेल्यानंतर तिथं काहीच नाही, खायला नाही, काही नाही.
हो, हो.
त्यांना भूक लागली गावकऱ्यांना, जातेगावच्या लोकांना. मग बाबाजींना त्यांनी सांगितलं आम्हाला काय करायचं, तर बाबाजींनी पिशवीतून 4च खारका काढून ठेवल्या.
बोला. हां.
होते लोक शेकडो, 4 खारका कशा खायच्या?
हां. बरोबर.
<laughs> लोकांना तो प्रश्न पडला. तर बाबाजींनी आज्ञा केली, तुम्ही सुरू तर करा. मग व्यक्तीने खारीक उचलली की तिथं दुसरी खारीक तयार राहायची.
हां. अच्छा.
संपूर्ण शेकडो लोक खारका खाऊ खाऊ थकले, पण 4 खारका जशाच्या तशा होत्या.
<chuckles> तशाच. वाह!
असे दिव्य साक्षात्कार अनेक आहेत, म्हणजे भरपूर साक्षात्कार त्या ठिकाणी जनार्दन स्वामींनी लोकांना दाखवले.
हं. दाखव. बरं.
म्हणजे त्यांनी हे सुद्धा दाखवलं की मी.